सीना नदीतून शेतीसाठी पाणी सोडावे या मागणीसाठी मोहोळ उत्तर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सिंचन भवन येथे ठिय्या आंदोलन केलं.
जलसंपदा विभागाच्या पाण्याचं नियोजन चुकलं आहे. त्यामुळे मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुका भागात पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाची समस्या उद्भवली आहे. सीना नदीवरील पाकणी, तरटगाव, तिरे व अकोले हे बंधारे विरवडे बुद्ध येथील महादेव ओढा येथून कॅनॉलमधून पाणी सोडून भरून द्यावेत या प्रमुख मागणीकरता उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी, पाकणी, तिवे, तेलगाव, पाथरी तसंच मोहोळ तालुक्यातील विरवडे, बुद्रुक, शिरापूर, टाकळी, शिंगोली, तरटगाव, पीरटाकळी आदी गावातील शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
काय या प्रशासनाचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? या प्रशासनाचं करायचं काय?
गेल्या दीड महिन्यापूर्वी पाणी सोडलं होतं, ते पंधरा दिवस राहिलं. आता तिन्ही बंधाऱ्याला पाणी नाही, नदी कोरडी पडली आहे. शेतीला सोडा, प्यायला देखील पाणी नाही. जनावरांची अवस्था बिकट झाली आहे. जनावरांसाठी तरी पाणी सोडा अशी मागणी करण्यात आली, परंतु अधिकारी भेटायला तयार नाहीत अशा तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या.
गेल्या कमीत कमी दीड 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 महिन्यापासून सीनामध्ये पाणी सोडलं गेलं होतं, पण ते पाणी सोडलं गेल्यानंतर पाणी दहा ते पंधरा दिवसच राहिलं. त्याच्यानंतर एकही बंधारा, तिरे असू दे, शिवणे असू दे किंवा खाली पाथरी अकोला मंद्र बं बंधारा असू दे, त्या तिन्ही बंधाऱ्यामध्ये अक्षरशः प्यायला नव्हं दिसायला पण पाणी नाही. प्यायचं तर लांबची गोष्ट आहे. अक्षरशः जनावरांची अवस्था एवढी अवस्था आहे की चारा उगवाचं सोडून द्या, चाराला पाणी घालायचं, जनावराला पाणी कुठून पाजायचं हा प्रश्न आहे. गेली तेरा ते बारा एप्रिलपासून आम्ही शास प्रशासनाकडे विनंती करतोय की बाबा आमच्या नदीला फक्त गुरांपुरतं पाणी सोडा, माणसांचं सोडा, ह्या शेतीचं सोडा, पण गुरांना प्यायला पाणी सोडा. गेले तेरा तारखेला आम्ही खांडेकर साहेबांना विनंती केली, खांडे साहेबांना बोललो आणि आजपर्यंत खांडेकर साहेब आम्हाला भेटले नाहीत. ही सगळी मोठी शोकांतिका आहे. खरं तर अधिकाऱ्यांनी शेता शेतकऱ्याच्या बांधावर कॅनलवर जाऊन थांबायला पाहिजे, नदीवर जाऊन थांबायला पाहिजे, पण अक्षरशः ऑफिसला आम्ही दहा ते वीस वेळा आलो, एकदाही भेटले नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या ज्या सहकारी होत्या किंवा त्यांचे जे कनिष्ठ होते त्यांना भेटलो. त्यांना तेरा तारखेला हे निवेदन दिलं की बाबा तुम्ही जर आम्हाला पाणी नाही सोडलं तर आम्ही आंदोलन करू. ह्या भूमिकेतून त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी तेवीस एप्रिलला निवेदन दिलेलं आहे. आज पाच मे आहे, एकदाही पाणी सोडले नाही.
या आंदोलनात भाजपचे उत्तर सोलापूर तालुकाध्यक्ष राम जाधव, विशाल जाधव, अरुण सुरोसे, घनश्याम पाटील, संजय शिंदे, राजू मल्लव, बालाजी गुंड, अतुल गुंड, संतोष बंडगर, धनाजी शिंदे, संजय बंडगर, नाना हक्के, तिरुपती गुंड, विकास थिटे, संतोष सावंत, हरिदास शिंदे यांच्यासह शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.